नमस्कार. सर्वांचा आवडता हास्य विनोदवीर म्हणजेच कुशल बद्रिके. आता तो सोशल मीडियावर नेहमीच सक्रिय असतो, त्यामुळे त्याच्या पोस्टही अनेकदा चर्चेत येत असतात. सध्या त्याची अशीच एक पोस्ट व्हायरल झाली आहे. याखाली नेटकरीही कमेंट्स करताना दिसत आहेत. यंदा त्याची ही भावूक पोस्ट नेटकऱ्यांच्या नजरेस पडली आहे. तर कुशलचं काहीतरी हरवलंय अशी ही पोस्ट आहे. तर बघूया नेमकं या पोस्टमध्ये त्याने लिहिलंय तरी काय. तर मित्रांनो, कुशलने यावेळी आपला एक फोटो पोस्ट केलाय जो काहीसा गंभीर आहे आणि थोडा इमोशनलही. यावेळी त्याचे एक पेनड्राईव्ह हरवले आहे. सोबतच त्यात त्याचे अनेक फोटोज आणि व्हिडिओज होते. तो म्हणतो, माझं सालं एक पेनड्राईव्ह हरवलंय, काही फोटोज आणि व्हिडिओज असलेलं. तसं रोजच आपण वापरत नव्हतो म्हणा, पण ते हरवलंय हे कळल्यापासून त्रास होतोय. आपल्या आयुष्यात एखादी व्यक्ती असते बघा, अचानक हरवते आणि सापडता सापडत नाही, तसं काहीसं हरवलंय, आठवणींनी भरलेलं सुकून. सध्या त्याच्या या पोस्टखाली नानाविध आणि संमिश्र प्रतिक्रिया आल्या आहेत. एकानं कमेंट केली, एका पेनड्राईव्हमधील फोटो आणि व्हिडिओ बाबत तू एवढा संवेदनशील आहेस तर रिअल लाईफमध्ये कसा असशील? तर मित्रांनो, तुमचाही असा कधी पेनड्राईव्ह हरवला आहे का? मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.